Ajit Pawar. Good morning, good morning. स्वागतम सुस्वागतम. लाईक डन झालेला आहे, धन्यवाद, welcome. हो बघा, काल केवढा पाऊस पडला, आज बघा कशी झाडं हिरवी हिरवी. हो, आमचं गुलमोहर बघा तिकडे कसं लाल लाल. हो, गुड मॉर्निंग, स्वागतम, welcome to live video Marathi One Man Show. <coughs> हो, आता बसेस चालल्या बघा सगळ्या आमच्या. ज्ञानो काका आले. हो, welcome nano काका, welcome. हो मित्र, कॉलेज कॅम्पस आहे बघा. आता बस चालल्यात आमच्या. ज्ञानो काका आले. Good morning, good morning. मॉन्चिनीस आहे, वाट बघताय मॉन्चिनीस आपलं. हो, मॉन्चिनीस केक शॉप आहे आपल्या मित्राचं. हो, गाडी येते. केक्स सेलिब्रेशनसाठी केक लागतात ना. हो, माणसाच्या आयुष्यामध्ये सेलिब्रेशन येतच, आज नाही उद्या नाही केव्हा तरी येतच. हो, चाय अशी गोष्ट आहे की चायने मैत्री वाढते. हो, चाय पे चर्चा. गुड मॉर्निंग. कोण आलं दादा? मुनका शेख, फर्स्ट लाईक, व्हेरी गुड. काका, चहा झाला का? हो, चहा प्यायला गेलो. ज्ञानो काका गेले चहा आणायला. हो, इकडं हे का, इकडं चहाची टपरी आहे. चहा आणायला गेलेत ज्ञानो काका. हो हो, आमच्या बसेस आहेत सगळ्या. आता चालल्यात कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. हो हो, इकडे कॉलेज आहे ना, नर्सिंग कॉलेज आहे. त्यामुळे सगळ्या केरळमधले मुलं मुली येतात. नर्सिंग कॉलेज सकाळीच सुरू होतं. हो, चहा आ गया, देखो हमारा चहा आ गया. चाय आ गया, चाय. या मित्रांनो, चहा प्यायला. हो, चाय पे चर्चा होगा. चाय चाय हो जाय. हो काका, चहा झाला का? काका चहा पित आहेत, या चहा प्यायला. हो, काल काका खूप थकले जे 8 दिवस काकांनी खूप एक्झर्शन झालं. आज बघा काकांचा चेहरा बघा. पण तरी पण काल आपण व्हिडिओ केले. काल लाईट गेली होती, पाऊस येत होता, अडथळे भरपूर येतात माणसाच्या आयुष्यामध्ये, अडथळे भरपूर येतात, पण तो माणूस त्याला सामोरे जातो. हो, ज्या अडथळ्याला सामोरे जातो तोच माणूस यशस्वी होतो. हो, यशाची गुरुकिल्ली म्हणजे आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स. हो मित्र, तुमच्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स पाहिजे. कुठलेही हे आले की डगमगू नका. प्रत्येक अडीअडचणीला मार्ग असतो. हो, nothing is impossible, everything is possible. बघा हे सगळे दादा बघा कसे चालते. हो हो, जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही, 20% बॅटरी आहे, कारण का काल लाईट गेली होती आमच्याकडे. <coughs> काका, चहा झाला का? चहा घेत आहे बाळा. हो, तरी आज अजून आकाशात ढग आहेत. काय नाही ना काका, काय म्हणताय?
तुम्ही करा काय.
बोलतोय बोलतोय बोलतोय. हो, नाना काका हसतायत आमचे. डॉगी बसलेत बघा आमच्याकडे. हो, good morning, good morning. Doggy बसलेत.
हो, बस वाट बघतात सगळे, मुलं मुली बसतील बसमध्ये आणि जातील. हो, 216 नंबर बस, काकांची बस, ग्रीन बस, काकांची बस, ग्रीन बस. काका, चहा झाला का? चहा घेते. मोनका शेके चहा पित आहेत. निळी गाडी, हो, पिवळी पिवळी रिक्षा. काका चला. बघा मुलं बघा, काका इकडे थांबलेत आमचे, दिसले का? हो, बस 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 ड्रायव्हर काका आहेत. हो, त्या मुलांनी लगेच दाखवले मोबाईल, काका चला. हो, ट्रिप्सी ट्रिप्सी गेले काका गेले. बघा आता आमचे आता गाडी चालू करतील. हो, ड्रायव्हरला फार जबाबदारी असते. हो, आता निघालाय बघा बस, बसेस निघाल्यात. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, सुस्वागतम आहे. गुड मॉर्निंग मित्र. बघा निघाली बस, निघाली आहे. हो, मागचा माणूस पुढे गेला बघा, मागची बस पुढे गेली आहे. बसमध्ये सगळ्या विद्यार्थी मुले मुली आहेत. भारतीय विद्यापीठ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, लेवले, तालुका मुळशी, डिस्ट्रिक्ट पुणे. एक नंबर बस गेली आहे. हे दुसरी बस चालू आहे. हे आमचे आता काका बसतील या बसमध्ये. हो, बसमध्ये बसतील काका. हो, एमर्जन्सी एमर्जन्सी एक्झिस्ट. हो, प्रत्येक बसला मागं दरवाजा असतो, एमर्जन्सी. हो, ते दिसला का एमर्जन्सी? हो, ड्रायव्हर काकानी गाडीला स्टार्टर मारलेला आहे. हो, आता बस निघालेली आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुम्ही लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात पुणेमधनं, पश्चिम पुणे, भारतीय विद्यापीठ, कात्रज, पुणे. हो का, चहा पितात सगळे. हो, मी आवाज दिला होता, तुम्ही म्हणजे खालीच आहेत काकू म्हणाल्या. हो, दोन बस गेल्या, तिसरी बस निघालेली आहे. हो, सगळे मुलांना घेऊन जाते. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, लवले, पुण्यापासून एक 30 किलोमीटर अंतरावर आहे. हो, या बसेस निघाल्या आता बघा. हो, आपल्या आपल्या कामाला लागले सगळे. आता दिवस सुरू झालेला आहे. हो, दिवसाचं दिन रुटीन चालू करतात. आमच्या काकू चालत चालायला गेल्या होत्या बघा, चालत चालल्यात घरी काकू आमच्या. हो, बघा वॉकिंग, आमच्याकडे वॉकिंग ट्रॅक आहे. हो, चालणं हे शरीरासाठी चांगलं चांगलं आहे. Walking ING, swimming ING. हो, Running ING, cycling ING. आणि तसंच काकांचं आहे टॉकिंग, हां, TALKING, talking. हो, काकांना बोलायला लागतं. बोलणं पण हा व्यायाम आहे. माणसाचं मन म्हणजे माणसाच्या मनात विचार येत नाही बोलण्याने. हो, सगळे म्हणतात, काका तुम्हाला एवढा स्टॅमिना येतो कुठनं? आता मी महिनाभर झालं कंटिन्यू बोलतोय, 10-10 तास, 8-8 तास, 3-3 तास लाईव्ह घेतो. हो, तुमचा अनुभव तुम्ही शेअर करत असतात. हो, नुसतं व्हिडिओ काढायचा आणि अनुभव सांगायचा, त्यापेक्षा जे का आहे ते सरळ व्यक्त करायचं. हो.
पण निघतो मी.
ज्ञानोबा काका निघाले का? मी येतो. एक गोष्ट सांगायची, आता मोबाईल हे लाईव्ह चालू आहे ना.
हा, नाही, तुम्ही करा आता मग ते. मी थोडं बँकेत राहते आज.
हो का? मला पण जायचं आज बँकेत.
कोणत्या बँकेत?
तुमची बँक आहे SBI.
SBI मध्ये मला SBI मध्ये जायचं आहे. पण पहिले जनता बँक तिकडे.
मी येऊ का तुमच्यावर?
नाही नाही, मी नाही एकटा, काही प्रॉब्लेम.
हो, आमचे ज्ञानो काका आहेत. हो, चाय पे चर्चा. गुड मॉर्निंग. कोण आले आता? योगेश आलेले आहेत. योगेश दादा नमस्कार, welcome. हो, काका थकल्यात, बसल्यात. हो, चहा पित आहे. चला म्हटलं चहा प्यावा, मला चहा लागतो. हो, चहा पे चर्चा आहे. दोस्ती वाढते, मैत्री वाढते. आपण कोणाकडे पाहुणे आले घरी विचारतो चहा घेणार का? हो, आणि चहाची सवय कोणी लावली माहिती का तुम्हाला मित्रांनो? हो, आपल्या भारतामध्ये चहा पित नव्हते. आपल्या भारतामध्ये जुन्या काळी कोण पाहुणा आला की त्याला शेंगदाणे आणि गूळ द्यायचे. हो, गूळ आणि शेंगदाणे, त्याच्यामध्ये ताकद असते. हो, शेंगदाणे आणि गूळ. मग हे आपले ब्रिटिश आले. हो, भारतावर राज्य केले ब्रिटिशांनी 100-150 वर्ष. तर ब्रिटिश लोकांनी ही सवय लावली चहाची. हो, तर आपल्याकडे आसाम टी, हो, चहा. आमच्या महाराष्ट्रामध्ये ऊस, आपल्या महाराष्ट्रामध्ये ऊस, हो, ऊस गोड असतो, गोड असतो ऊस. तर एक जोक आहे, बायकोन ते मला माझ्या कानात काहीतरी गोड म्हणा, तर नवरा त्या कानात ऊस. हो, ऊस, ऊसापासून साखर बनते आणि साखरेपासून चाय बनतो आणि चायपासून मैत्री होते. हो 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 हो, येस येस. काकांना सवय ना बोलायची. हो हो, काकांचं फेमस झालं. हो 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 मित्र, हो म्हणजे हा. बघा बसेस गेले आहेत. आमच्या दादांनी काय आणलंय? साखर आणली. हो, आता चहा, हो, कोथिंबीर आणली. हसतोय दादा. ए दादा हस हस, ए हसी तर फसी.
असं म्हणतात ना कॉलेजचे मुलं. हसण्यावरनं माणूस फसत नाही. हो, आपण हसण्यावरनं फसवतो लोकांना, हा की नाही? कॉमेडी चॅनल बघा, आमच्या ताई चालल्या बघा, केरळच्या मुली आहेत ना. हो, ह्या दादांनी काहीतरी बुके आणलं, बड्डे दिसतो हो का? दादांच्या हातात बुके आहे बघा. हो बघा बुके, दादा चालल्यात हॅपी बड्डे करायला. हो हो, यांच्या पण हातात बुके, कोणातरी बड्डे दिसतो वाटतं. हो बुके. हो, आमची ताई आली बघा चहा प्यायला आता. हो, दादा आणि ताई चहा प्यायला आले. हो, कॉलेजचे मुलं सकाळी उठले की इकडे चहा प्यायला येतात. हां, आता हे दोन दादा चाललेत बघा. दोस्ती दोस्ती नाही तुटेंगी हमारी. हो हो, सकाळी सकाळी मित्राला भेटलं की चांगलं असतं. हो, हे वॉकिंग ट्रॅक आहे इकडे आमच्या. हो, आणि काल पाऊस भरपूर झाला. हो, ताई चालल्या बघा, दोस्ती. हो, सकाळी सकाळी आपण मित्रांना फोन करतो, तसं आम्ही सकाळी सकाळी लाईव्ह घेतो, म्हणजे तुमच्याशी बोलता येतं. कोण आला मेसेज वाचूया. हसली तर फसली, खूप छान डायलॉग आहे. हो, हसी तर फसी. असं आम्ही कॉलेजमध्ये म्हणायचो मित्र. हो, पण आज हल्ली हसणं पण भरपूर प्रकारचं आहे. हो, कोण गालात हसतं, कोणाला हसताना गालावर खळी पडते. हां, कोण एकदम मनातल्या मनात हसतं, गुदगुल्या गुदगुल्या होतात हसले की. हो, मनातल्या मनात हसतात. हो, हास्य फार महत्त्वाचं मित्र. हो, हसत राहा, हसवत राहा. हो, आमचे राकेश दादा येतात ना मुंबईचे, मी हसतो तुम्ही पण हसा. हो, ते म्हणतात मी हसतो तुम्ही पण हसा, मी व्हिडिओ काढतो तुम्ही पण व्हिडिओ काढा. हो बराबर मित्र, व्हिडिओ काढा. पण आपला डायलॉग तसं नाही, मी हसत नाही पण मी हसवतो. हो, काल मी एवढा थकलो होतो पण व्हिडिओ काढताना माझ्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन, मी काल एका लाईव्हला गेलो, ताई म्हणाले काका तुम्ही एवढे थकलात पण ते. हो म्हटलं, मी आता एवढं थकलं तरी व्हिडिओ काढणार का? म्हटलं हो, कारण की आपलं दुःख जे असतं ते लोकांना दाखवायचं नसतं. हो, लोक त्याचा फायदा घेतात. हो, आपलं काय दुःख आहे जगासमोर कधी रडायचं नसतं, मनातल्या मनात रडायचं. हो, जसे काका मनातल्या मनात रडतात. हो, रडून जग जाहीर करायचं नाही की का वा. हो, दुःख कोणाला नसतात मित्र, दुःख सगळ्यांना असतात, अडीअडचणी कुणाला नसतात. हो, मी तर त्यातनं गेलेलो आहे मित्र. हो, मी आयुष्यामध्ये चढ उतार भरपूर पाहिलेले आहेत. तर प्रत्येक गोष्टीला आपण स्वतः सामोरं गेलं पाहिजे, दुसऱ्यांच्या मदतीने सामोरं नाही गेलं पाहिजे. तुमचे दुःख सुख आहेत ते तुम्हाला स्वतःला पहिले स्वतःकडे येतात पहिले, नंतर मग दुसऱ्यांना शेअर करतो आपण, बरोबर की नाही? हो, चला, मेसेज वाचतो, मी चहा पित आहे. हो, दुःख सुख जे असतात ते आपल्या जवळच्या माणसाशी आपण शेअर करत असतो. आपल्या जवळच्या माणसाने जर आपल्याला, ज्यावर आपण विश्वास ठेवतो त्या माणसाने आपल्याशी दुरावा केला तर आपल्याला एक वाईट वाटतं मित्र. पण ते कधी ना कधीतरी त्याचं हे होतंच ना. हो, चुका कोणाला कळत नाहीत, आपली चूक कधी आपल्याला कळत नाही. तर आयुष्यामध्ये माणसाला केलेली चूक कधी ना कधी कळते, कधी ना कधी त्याला पश्चाताप होतो. त्यामुळं चुका करताना, कुठली गोष्ट करताना विचार करून करावी. शब्द बोलताना व्यवस्थित बोलावे. लोक रागाने बोलून जातात. हो, एक वाक्य छान आहे, दुपारच्या लाईव्हला मी त्याचं टायटल ठेवल. आता मी बाहेर आलेलो आहे त्यामुळं आत्ता नाही. हो, आशा आल्या, नमस्कार काका, लाईक केले, धन्यवाद. योगेश हाय, अक्षय हाय, वंदना पवार आल्यात. हो, वंदना पवार. हो, काकांकडच्या लाईव्हला सगळे पवारच येतात. हो, काकांचं आडनाव पवार आहेत ना, सगळे पवार येतात. आत्ताच आमचे एक दादा बसले होते, ते अजित पवारचं भाषण ऐकत होते. हो हो, अशी भाषणं ऐकावे, वक्तृत्व ऐकावं कोणाचं. प्रत्येकांच्या बोलण्यामध्ये काय ना काहीतरी अनुभव असतो, काहीतरी शिकण्यासारखं असतं. हो, मी पण असं डिबेट ऐकत असतो. हो हो, काकांची बस चाललेली आहे. हो, बसचा ड्रायव्हर असतो फार महत्त्वाचा असतो, त्याच्या हातात सगळं स्टेअरिंग असतं. हो, तुम्ही जेव्हा चॅनल चालवता तर तुमच्या हातात स्टेअरिंग असतं की आज कुठले व्हिडिओ काढायचे, आज कुठलं लाईव्ह घ्यायचा, आज लोकांशी कसं बोलायचं. चला, बोललं पाहिजे. हो, बोललं तर पाहिजे. वंदना पवार हाय म्हणतात, हाय हाय वंदनाताई, नमस्कार म्हणतात आमच्या आशाताई. आशाताई आम्हाला खूप सपोर्टिव्ह आहेत. आशाताई म्हणतात, काका शहरात झाडं आहेत पण गावाला लोकांनी झाडं तोडली. हो, शहरात झाडं लावले बघा ना, इकडे केवढी झाडं आहेत आमच्याकडे. हो, एक कॅम्पस आहे भारतीय विद्यापीठचं, गर्ल्स हॉस्टेल आहे एकदम जुनं. त्या काल मी कॅम्पस दाखवलं ना, आणि आम्ही इकडे अजून झाडं लावली होती, पण आमचे ते दुकानदार आहेत ते म्हणते जर झाडं लावली तर आमच्या दुकानाचं नाव दिसणार नाही. तर काही ठिकाणी आम्ही झाडं लावले एक 25 वर्षापूर्वी तर काहीच झाडं नव्हती. ही जी झाडं दिसतात ना, हे काहीच नव्हती. हो, भारतीय विद्यापीठ कॅम्पस आहे, तिकडे भरपूर झाडं आहेत. हो मित्र, चाय अशी गोष्ट आहे की आपण आता ते बोलता बोलता राहिलं. हो, आपण पाहुणे आले की आपण त्याला त्याचं स्वागत चाय पे करतो. हम करेंगे सबका स्वागत. हां, आपण आल्याला म्हणतो चहा पिणार का? आणि चहा विचारायची पण पद्धत आहे मित्र. हो, काय काय जण म्हणतात चहा घेणार का?
दुसरं म्हणतात चहा पिणार का? काय काय जण म्हणतात चहा घालू का? आता चहा कुठं घालायचं आहे? <laughs> मग दुसरं जण म्हणतात चहा टाकू का? एक जण म्हणतात चहा ठेवू का? म्हणजे चहा विचारण्याची पद्धत किती वेगवेगळी आहे प्रत्येक ठिकाणी. हो, आणि काय काय लोकांकडे असे पाहुणे आपण गेलो की जाताना विचार, अहो बसा ना चहा ठेवते. हो, आमच्या वहिनी म्हणतात, ओ बसा ना भाऊजी चहा ठेवते. एवढ्या वेळ बोलतो वहिनींशी, तर वहिनी जाताना विचारते, बसा ना भाऊजी चहा ठेवते. आणि काय काय लोकं काय म्हणतात, चहा पिल्याशिवाय जायचंच नाही चहा. मग तो म्हणतो नाही नाही वहिनी, नाही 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 मावशी, नाही नाही मी चहा घेत नाही, मी चहा सोडला. हो, एक जण म्हणतो मी चहा सोडला, मी चहा पित नाही. एक जण म्हणतो मी चहाच पित नाही. एक जण म्हणतो मी नाही नाही मला चहा आवडत नाही. पण काकांचं उलटं आहे मित्र, काका एक नाही दोन दोन कप चहा पितात. हो, काका दोन दोन कप चहा पितात. हो, दोन कप चहा चहा. योगेश दादा म्हणतात आशाताई गुड मॉर्निंग. योगेश दादा म्हणतात गुड मॉर्निंग. काका चहा पाठवा. आता तुम्हीच पाठवा चहा. हो, इमोजीस टाका. काकांना दोन दोन कप चहा लागतो. डुप्लिकेट. हो, डबल डबल. आज काका काय करणार आहेत? हो व्हिडिओ. हो, डबल रोल, डबल रोल video काढलेले आहेत. डबल रोल. थोडे एडिटिंग शिकतोय मी हळूहळू. आणि यूट्यूबने आपल्याला भरपूर शिकवलं. हो, माणसं जोडली. हो, माणसं जोडल्या जातात यूट्यूबनी, माणसं तुटल्या जातात. हो, माणसं जवळ येतात, माणसं लांब जातात. काय काय लोक माणसं एकदम प्रेमळ असतात. हो, आणि माणसाची वृत्ती एकसारखी नाही मित्र. हो, पाची बोटं एकसारखी असतात का? नाही. प्रत्येक बोटाचं कार्य वेगळं वेगळं आहे. जेव्हा ही पाची बोटं एकत्र येतात तर ती ताकद होते, ताकद बनते. चला, आपला मोबाईल गुडूक गुडूक करायला लागला, मी घरी जातो. हो, आमचे ताई दादा रोज चहा पितात बघा. हो मित्र, असं चांगलं कुटाचं बघा. चहा पी रे. हो. हो, आलाय बघा इकडे अद्रकी चाय. हो, आता सगळ्यांना ताई दादाच म्हणायचं ना. हो, येतात चहा प्यायला सगळेजण. हो, इकडे बघा दादा चहा पित आहे.
हो, चहा कधी एकट्याला जात नाही ना, मग असं कंपनी असली की बरं असतं. आता मी पण चहा एकटा पित नाही, आमचे नॅनो काका असतात माझ्याबरोबर. हो, सगळ्यांना माहिती आहे. ज्यांनी नॅनो काकांना पाहिले, नॅनो काकांकडं भेटलेले आहेत, असे काही लोक आहेत, त्यांना माहिती आहे नॅनो काका. आणि मी जेव्हा गावाकडे जायचो आणि माझं हे संपायचं, काय म्हणतात त्याला, नेट, आणि गावाकडे गेल्यानंतर कसं आहे, 10 किलोमीटर अंतरावर दुसरं गाव आहे, तिथं नेट पॅक मिळतो. मग काय व्हायचं, मग मी नॅनो काकांना फोन लावायचो, नॅनो काका 200 रुपयाचं बॅलन्स टाका. हो, मी गावाला गेलो, पैसे संपले, नॅनो काका 2000 रुपये ट्रान्सफर करा. हो, आता आपण काम करून घेतोय. हो, मी वाट बघतो आमच्या ताईची. आमच्या ताई आहेत एक. हो, आमच्या ताई म्हणाले काका, हो, थोडंसं काम आहे आमच्या ताईंकडे. ते म्हणले काका मी तुमचं स्ट्रगल बघते, मी तुम्हाला सांगते. ते आता ताईंची वाट बघतोय. चला, डोसा खातायत. आपण आता घरी जातो आणि हे करतो, बॅटरी बॅकअप आणतो मी. हो, कारण की हो. ए, क्या खा रहा है रे तू? पोहा खा रहा है? अकेला अकेला खा रहा है? पोहा खा रहा है क्या? अच्छा अच्छा, पोहा खावा. हो, दादा पूजा करतायत बघा, आमचे देवाची पूजा करतायत. हो, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
पूजा चालू आहे.
पूजा चालू आहे दादांची.
हो, मगाशी तिथे हे झालं होतं ना, चार्जर घेऊन येऊ आपण घरी. ते हॉटेलमध्ये गाणं चालू होतं म्हणून म्यूट केला होता. हो, थांबा थांबा, एक मिनिट बाळा.
काय तर खा की मग, चल की काय तर खा ना.
Good morning.
Good morning.
हो, अरे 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 अरे, अवघड आहे आता. हो मित्रांनो, मी परत लाईव्ह चालू करतो. आता बॅटरी डाऊन झाली, जाईल का? 21 झाले. लाईव्ह
फॉलो करते.
झालं, संपलं आता, जाणार हा.
चार्जिंग संपली.
मी गडबड केली ना. चला, जाऊ दे, काय हरकत नाही.